Welcome to Pinshu Kitchen. आज आपण छान चटकमटक असं करवंदाचे लोणच्याची रेसिपी बघणार आहोत. पावसाळ्यात आता भरपूर प्रमाणात करवंद विकायला येतात मार्केटमध्ये आणि खूप आंबट गोड अशी तिखट छान याचं लोणचं लागते आणि एक वर्ष पण तुम्ही टिकून ठेवू शकता. त्यासाठी मी भरपूर टिप्स सांगणार आहे शेवटला व्हिडिओच्या, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनचं बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि कमेंट करून सांगा ही रेसिपी कशी वाटते. चला तर व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. इथे मी करवंद घेतलेली आहे, छान स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुतली आणि कॉटनच्या कपड्यावर फॅनखाली सुकून घेतलेली आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही पुसूनही घेऊ शकता. आणि बघा अशा प्रकारे छान कापून घ्यायचं आणि त्याच्यामधल्या बिया काढायच्या आहे. बिया काढणं हे खूप आवश्यक आहे. बिया नाही काढले असतात आपल्याला खाताना ते दाताखाली येते आणि कडवट लागते लोणचं. अशा प्रकारे बिया काढून घ्यायच्या आहे आणि त्याचं टोकसुद्धा काढायचं आहे. बघा अशा प्रकारे बिया पूर्ण काढून कापून घेतलेल्या आहे मी. आणि इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. अशा प्रकारे मिरच्या कापून घेत आहे. तुम्ही हवे त्या प्रकारे कापून घेऊ शकता, छोट्या मोठ्या. हे बिया साईडला काढून घेऊया. आणि आता याच्यात हळद टाकलेली आहे अर्धा चमचा आणि 2 चमचे मीठ टाकलं. छान आता एकजीव एकत्र करून घेतलेला आहे. करवंद छान पिकलेली आहे, त्यामुळे आपलं लोणचं हे आंबट गोड तिखट होणार आहे छान. आणि एका काचेच्या भरणी स्वच्छ अशा सुकून घेतलेल्या उन्हात मी आता हे एक दिवस आपण भरून ठेवूया. एवढं छान लोणचं होते ना खायला, हे आंबट गोड खूप छान तिखट लागते असं. आणि आपण एका चपातीऐवजी 2 चपाती खातो, वरण भात भाजी पोळीसोबत जेवताना खूप छान लागते. आमच्या विदर्भ पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करत. 1 चमच बडीशेप, 1 चमच ओवा, मोहरी, मेथीदाणे अर्धे चमचे. छान आता हे भाजून घ्यायचे आहे गॅसवर कढईमध्ये. मंद आचेवर गॅस ठेवलेला आहे आणि छान तडतडत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान भाजल्या गेलेले आपले इंग्रेडियंट. इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि ती सुद्धा छान भाजून घ्यायची आहे. कढई गरम असल्यामुळे ती लवकर भाजल्या गेली. तर हे भाजलेले मसाले मिक्सरला छान जाडसर वाटून घ्यायचे. आता आपण हे एक दिवस झालेला आहे लोणच्याला हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं, ते बाहेर काढूया. वरचं सुकं लोणचं आहे आणि तळाला जाऊन बसलेलं आहे पाणी, त्यामुळे मी वरच्या फोडी काढून घेतलेल्या आहे. आणि आता तळाच्या फोडी हे चाळणीत काढून घेते, त्यामुळे पाणी झिरपून जाते.
बघा किती छान पाणी निघालेलं आहे त्याच्यातलं, त्यामुळे आपलं लोणचं खराब होणार नाही. ते ड्राय झालेल्या फोडीसुद्धा आपण याच्यात टाकून घेऊया. एक चमचा घरी बनवलं तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलं आणि थोडीशी हळद, एक चमचा मीठ आणि हे मसाला छान मिक्सरला फिरून घेतलेला आहे जाडसर. वाह, काय छान सुगंध येत आहे त्याचा, एकदम परफेक्ट. तर हे तेल मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला गरम करून ठेवलं होतं, आता थंड झालेलं आहे, ते सुद्धा टाकूया. त्यामुळे छान लोणच्याला बाइंडिंग येते. आता तेल तुम्ही जास्त घेतलं तरी चालते, पण माझ्या प्रत्येक लोणच्याच्या रेसिपीला तेल हे मी व्यवस्थितच टाकते. जास्त तेल टाकलं असतं तर मसाला एकीकडे आणि तेल एकीकडे जाते आणि व्यवस्थित टाकलं ना मसाला हा ऑब्झर्व करून घेतो फोडीला तेल. रेसिपी आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केले जाते. कमेंट करा आणि लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअर करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. छान आता काचेच्या भरणीत मी ही लोणचं भरून घेत आहे. शक्यतो काचेच्या किंवा प्लास्टिकच्या भरणीतच लोणचं भरून ठेवा, त्यामुळे छान एक वर्ष टिकते. Thank you.